आमचे सहकारी मित्र भूषण रानबरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तो उपस्थित असणारे पुणे शहर युवक काँग्रेसचे सन्मान्य अध्यक्ष सौरभजी अमराळे पिंपरी चिंचवड शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष कौशभ नवले आमचे मीडिया विभागाचे अध्यक्ष अक्षयजी जैन आणि उपस्थित असणारे आमचे वीरेंद्र सिंहासन हे आमचे उल्हास असतील आमचे सातारा जिल्ह्याचे आमचे युवक नेते दिग्विजय पाटील उपस्थित आमचा सर्व मित्रपरिवार आज भूषणच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही सगळे उपस्थित राहण्याचं कारण एवढंच आहे की विद्यार्थी चळवळीपासून एन एस वायचा जिल्हा अध्यक्ष म्हणून भूषण रानबरे यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम संबंध जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि जवळपास दहा पंधरा वर्ष संघटनेमध्ये काम करत असताना आपल्या पक्षाबद्दल आपल्या नेत्याबद्दल एकनिष्ठ राहून तळागाळामध्ये जाऊन समाजहिताचं देखील तिने काम केलेलं आहे आज पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये वैद्यकीय मदतीसाठी जर आम्हाला कोणाची मदत लागली तर गडचिरोलीपासून रत्नागिरीपर्यंत आणि चंद्रपूरपासून बांद्यापर्यंत जर एखाद्या आमच्या कोणाचा फोन आला कार्यकर्त्याचा तर आम्ही आवर्जून भूषण दानबरे यांचा नंबर देतो आणि ते मुंबईमध्ये मदत असू दे हैदराबादमध्ये मदत असू दे कुठेही मदत असू दे भूषण मा रानभरेंच्या माध्यमातून वैद्यकीय मदत त्याला होतीच असं ठाम विश्वास आम्हाला आहे आणि अनेक उदाहरण आमच्या डोळ्यासमोर अनेक अशा केसेस आहेत की ज्यांना भूषण रानभरेंच्या माध्यमातून वैद्यकीय मदतीमध्ये मोठं दिलासा मिळालेला आहे अनेक सामाजिक काम करत असताना राजकारण करत असताना सर्वसामान्य कुटुंबातून येऊन देखील अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी यशाला गवसणी गाठलेली आहे असे आमचे मित्र भूषण रानबर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आहे याच्यापेक्षा मोठ्या पदांवरती जावे असं समाजसेवेचं जे आपण व्रत घेतलेलं आहे ते पूर्णत्वास न्यावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद केला निवडणुका आहे आणि निष्ठावंत आहे नाही भूषण नाही माईक भूषण भूषण रानबरे हे आमचे काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत पक्षामध्ये थोड्या बहुत प्रमाणात पडझड झाली पण ते पक्षाचा झेंडा घेऊन अतिशय सक्षमपणे पुणे शहरामध्ये जिल्ह्यामध्ये काम करत आहेत आणि जेव्हा संधी द्यायची वेळ येईल ते भूषण रानबरेनं शंभर टक्के संधी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल हे जबाबदारातील भावी नगरसेवक आणि विद्यार्थी नेते जे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून एक साधारण सात वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये एक अट्रॅक्शन काही मोजकीच ठराविक नेते असतील जे विद्यार्थ्यांची चळवळीमध्ये काम करतात त्यातलं भूषण राममानचं नाव हे आपण अग्रेसर जरी घेतलं म्हणजे अग्रकण दिलं तरी ते वावं ठरणार नाही आणि एवढीच शुभेच्छा देतो की भूषण ज्या पद्धतीने तुम्ही काय मागच्या वर्षापासून तुम्ही काम करत आहात आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने शिवराजांनी उल्लेख केला की वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणाला आम्हाला कोणाला जरी मदत लागली आणि म्हणजे आत्तापर्यंत मी माझं वैयक्तिक सांगेल की वीस ते बावीस जणांना फक्त भूषणजींच्या माध्यमातून मदत झालेली आहे त्यामुळे आपल्या हातून असंच कार्य घडत राहावं आणि ह्या भागाचं उज्ज्वल भविष्य लावू हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भूषणजींना शुभेच्छा आणि नगरसेवक भूषण रानबरे म्हणूनच आम्ही यांचं बॅनर लावणार आहोत भूषणजी रानभरे यांचा आज वाढदिवस त्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या ज्या काही मनातल्या आकांक्षा असू असल्या त्या पूर्ण व्हाव्यात हे प्रार्थना करतो माझ्याकडून व सर्व भारतीपीठ परिसराकडून शुभेच्छा देतो धन्यवाद आमचे स्नेह स्नेही मित्र आणि पुण्यातील दडाडीचे कार्यकर्ते माननीय भूषणदादा रणभरे यांना चिंतनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस आमच्या पूर्ण मित्र मित्रपरिवारातर्फे जे फाउंडेशन तसेच आमचं साम्राज्य प्रतिष्ठान स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे त्यांना भरभरून शुभेच्छा व पुढील वाटचालीत त्यांना भरभरून यश मिळो ही सदिच्छा एकच मिनिट काय बोलू सांगा वाढदिवस <laughs> आज माझा वाढदिवस निमित्त माझ्या सर्व मित्रमंडळींनी माझ्या परिवारांनी माझ्या शुभचिंतकांनी इथल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी सगळे इथं राहणाऱ्या रहिवास्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा ठेवला होता त्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो इथं आलेले सगळे ज्येष्ठ नागरिक असू देत महिला असू देत त्यानंतर इथल्या परिसरातले रहिवासी असू देत ह्या सगळ्यांनी इथं मला येऊन आशीर्वाद दिला त्यांचा मी ऋणी आहे आणि सदैव त्यांच्या त्यांनी माझ्या पाठीशी असंच उभा ही मी अपेक्षा आता मी आता एन एस एनएस माझी अध्यक्ष म्हणून मी काम करत होतो आता नवीन कार्यकारणी डिक्लेअर होईल त्यामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीचं पद भेटेल अशी मी अपेक्षा करतो काँग्रेस पक्षाकडून जर पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच मी या प्रभागातून <laughs> महानगरपालिकेचं इलेक्शन लढू इच्छितो पक्षावर पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच मा आमचे नेते असं नाही आहे पक्षाची बरीच ताकद आहे इथं माझे आमदार संजय जगताप जे आहे ते आत्ताच काही दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे पण बऱ्याच लोकांनी त्यांना ते त्यांच्यासोबत न जाता काँग्रेस पक्षामध्ये राहण्याचा निर्णय घेतलेला आहे मी आदरणीय संजय जगताप साहेब असतील विश्वजित कदम साहेब असतील पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते असतील भाजपाचे लोक असतील काँग्रेस पक्षाचे लोक असतील सर्व पक्षाच्या लोकांनी मला शुभेच्छा दिल्या